नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आमदार शशिकला जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मंजूर केलेल्या कामांचे विरोधकांनी श्रेय घेऊ नये. विकास कामासाठी राजकारण न करता विरोधक विकासाला प्राधान्य द्यावे. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने कसनाळ ते संकेश्वर पर्यंतच्या रस्ता पॅचवर्कसाठी विशेष अनुदानातून 54 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. पण या कामासाठी आपण निधी मंजूर केल्याची विरोधक सांगत आहेत, हे पूर्णपणे चुकीचे आहे. पॅचवर्क कामास आजपासून सुरुवात होत असून ऊस हंगामानंतर लवकरच या रस्त्याचे डांबरीकरण होणार आहे व डांबरीकरण लोकार्पण जोल्ले दाम्पत्याचे उपस्थित होणार असल्याची माहिती हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली. बोरगाव कसनाळ रस्ता पॅचवर्क कामास नगरसेवक शरद जंगटे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. ग्रामपंचायत माजी अध्यक्ष BK Mahajan म्हणाले, गेल्या काही महिन्यातच सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे शेतकरी, कामगार व विद्यार्थी वर्गाला नाहक त्रास होत होता. अशावेळी विरोधक या रस्त्यांकडे लक्ष दिले नाहीत. गेल्या काही दिवसामागे अधिकाऱ्यांना सोबत घेऊन रस्ते कामाची पाहणी केल्याचे गाजाबाजा केला, पण आज जोल्ले दाम्पत्य आणि नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रयत्नामुळे पॅचवर्क कामास निधी मंजूर झाला आहे. तसेच या कामानंतर लवकरच रस्त्याचे डांबरीकरण होणार आहे. नागरिकांची दिशाभूल करणे हे विरोधकांचे काम आहे, पण या दिशाभूलला नागरिक बळी न पडता विकास कामांना जो माणूस प्राधान्य देत आहेत अशा व्यक्तीच्या मागे खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे, असे सांगितले. भाजप युवा नेते फिरोज अपराज, जितेंद्र भोजे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी राजशेखर हिरेमठ, माजी नगरसेवक अजित तेरदाळे, उत्तम कदम, राजू लटलटे, बबन रेंदाळे, जितेंद्र पाटील, अजित कांबळे, फिरोज अपराज, भरत कांबळे, आयुब मकानदार, भरमा कुडचे, भूपाल महाजन, भरत पाटील, बाहुबली पाटील, मुदन्ना हंडे, शैशू ऐदमाळे, भरत जंगटे, शंकर गुरव, महपती खोत, पिंटू बेविनकट्टी, राजू कुंभार, भरत कांबळे, महादेव ऐदमाळे, महावीर चोकावे, रावसाहेब चोकावे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राज्याच्या माजी मंत्री आदरणीय जोल्ले वहिनी तसेच DCC बँकेचे अध्यक्ष, नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेबांना त्यांनी ह्या कसनाळ ते बोरगाव रोड पॅचवर्कसाठी इथं 54 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. तसंच इथल्या पुढच्या काळात सुद्धा आम्ही अण्णासनी आणि वहिनीसनी विनंती केली की ते कसनाळ रोडचं पॅचवर्क नुसतंच न होता ते डांबरीकरण सुद्धा झालं पाहिजे वहिनी, आणि लोकांनी नाहक त्रास व्हायला आहे. याच्याबद्दल वहिनीने सांगितलं की होता होईल तेवढं जास्त लवकरात लवकर प्रयत्न करून आम्ही ह्या डांबरीकरणाचा सुद्धा प्रयत्न करू म्हणून त्यांनी सांगितल्यात. आणि इथून पुढच्या काळात भरपूर निधी इथल्या बोरगावला आणि आपल्या कसनाळ रोडला आम्ही देणार आहे. जरा वेट अँड वॉच म्हटल्यात, जरा लवकरात लवकर करावे अशी मी वहिनीसनी अण्णासनी विनंती करतो. आणि अनेक मला सांगायचं म्हणजे सरदाना आपला आता कीर्तिस्तंभ झाला आहे सरकारमध्ये.
कसनाळ रोड खडीकरण या रस्त्याला उपरी रेंदाळ MIDCला कामगार भरपूर जातात. त्यांचं एवढं म्हणजे रिप्लाय येत होतं की, आणि इथली आमची भागातली पत्रकार सुद्धा 2-3 वेळा हे दिलं होतं की रोड एकदम परिस्थिती गंभीर आहे, रोड बरोबर झाला नाही, रोड डबरं पडल्यात. तर मी पत्रकारांनी एक विनंती करतो की त्यांनी आत्ता जे आज ओपनिंग केलंय हे जे आमचे भागाचे आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व DCC बँकेचे चेअरमन अण्णासाहेब जोल्ले यांचं या पेपरला त्यांनी सुद्धा आता हे व्यवस्थित काय केलेत काय नाही हे सगळं द्यावं अशी एक विनंती आहे. जे चांगलं चांगलं पण द्यावं आणि वाईट पण काय आहे ते त्यांनी द्यावं असे पत्रकारांनी मी विनंती करतो. आणि हे शरदनांच्या नेतृत्वामध्ये शरदनांनी रिक्वेस्ट केल्यानंतर अण्णा वहिनींनी या रस्त्यासाठी जे खडीकरण जे काम मंजूर केलेलं आहे, तरी मी अण्णा वहिनींचा आणि शरद अण्णांचा ह्या MIDCला जाणाऱ्या कामगारांच्या कडून त्यांचं मी आभार मानतो.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.